हॅलो.
हां, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां ताई, अनुभव शेअर करायचा तर वेळ आहे का तुमच्याकडे?
हां, बोला, बोला.
हां ताई. तर ॲक्चुअली ताई, नाव-गाव तर नाही सांगत मी.
कुठून बोलताय तुम्ही? बरं, बरं. हं, हं.
हां, तर ॲक्चुअली काय मला थोडंसं हेल्थ इश्यू होता.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, ओव्हेरियन सिस्ट आता खूप जणांनाही माहिती असेल.
हां, ओव्हरीला सूज होती का?
हो, हो.
हां.
गाठ होती.
गाठ होती आणि वय किती आहे मग तुमचं?
गाठ. हो. म्हणजे 30s मध्येच आहे मी.
अरे बापरे!
हां.
एवढ्या लवकर गाठ कशी काय आली?
हो, आजकाल खूप झाले PCOD, PCOS हे सिस्टचे वगैरे प्रकार खूप म्हणजे जवळपास बायकांना माहितीही झाले आता हे, की खूप हार्मोनल चेंजेसमुळे व्हायला लागले हे सगळं.
हो, हो, हो. खरंय, खरंय, खरंय. हो, हो, हो. होतंय ते बरोबर. हो.
हां, तर मलाही तोच प्रकार झालेला.
हां, हां, हां.
तर म्हणजे मी हॉस्पिटल्स वगैरे केले, त्याच्यासाठी मेडिकेशन्स वगैरे सगळे घेतले.
हां. हां, हां.
2-3 महिने ट्रीटमेंट, 3-4 महिने जवळपास ट्रीटमेंट वगैरे चालू होती.
हं, हं, हं. हां, हां.
पण <laughs> काहीच त्याच्याने तीळ मात्र फरक पडला नव्हता.
अरे, अरे!
हां, कारण ते म्हणजे डॉक्टर्स पण काय करतात, की ट्राय करतात, की ते गोळ्यांना जर मेडिकेशन वगैरे जाणार असेल ती निघून आपल्या आपण, तर ते त्याच्यावर जोर देतात आणि शेवटी नाईलाज म्हटल्यानंतर मग ते ऑपरेट करावं लागतं.
हो, हो. खरंय, खरंय. बरोबर. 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 हां.
हां, तर मी जवळपास 3-4 महिने होते माझे ते गोळ्या वगैरे चालू होते.
हं.
पण त्यांना काही काही फरक पडलेला नव्हता.
हं, हं.
तीळ मात्रही नाही.
हं, हं. हं.
त्याच्यानंतर मग मला असं वाटलं, की म्हणजे दादांकडून आपण केंजळे दादांकडून सेवा घ्यावी.
हां, हां. सेवा घेतली का?
हां, सेवा घ्यावी म्हणून मग मी दादांकडनं सेवा घेतली.
अच्छा. हां, हां.
आणि तरी त्याच्यानंतरही माझं बरंच काही अडचणी आल्यामुळं मला तेही वेळेत करणं झालं नाही. म्हणजे ते पुढे पुढे सरकतच गेलं.
अरे! हां, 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 हां.
असं झालं. आता मग मी ती सेवा केली. आता बरेच महिने होऊन गेले या गोष्टीला बरं.
हां, हां.
मी शेअर करत आहे, थोडं लेट झाले मला शेअर करण्यासाठी.
बरं, बरं. हां, हां.
हां, तर दादांनी सेवा दिली. मग मी ते म्हणजे मी त्याच्यावर विश्वास ठेवून म्हणजे ती सेवा केली ताई.
हां, हां. हां.
हां. तर दादा
काय दिली दादांनी सेवा ताई?
त्यांनी बघा मला 11 वेळेस तारक मंत्र, 11 वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, 11 वेळेस कालभैरवाष्टक आपला जो आहे ना तो.
हं, हं. अच्छा. हां. अच्छा. हो, हो.
आणि ही सेवा म्हणजे 11 दिवस करा असं बोलले होते, की ते होईल व्यवस्थित, निघून जाईल, असं काही टेन्शन नाही म्हणून बोलले होते ते.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
मग मी ते त्याच्यानंतर बरंच काळ निघून गेलं, पण मी थोडंसं मग मनावर घेऊन मग ते मी विश्वास ठेवून केलंच ते.
हं, हं.
आणि मग सोनोग्राफी माझी करायची राहिली.
हं.
याच्यामध्ये लास्ट जी सोनोग्राफी केली होती त्याच्यामध्ये तर होतं ते.
अच्छा.
हां. आणि सेवा झाली ताई मग माझी. मग दादांनी मी एकदा कॉल केले होते, माझी सेवा झाली दादा, आता मी सोनोग्राफी करून घेऊ का? कारण घरच्यांकडनं म्हणजे सारखं म्हणण्यात यायला लागलं की करून घे, करून घे, कसं म्हणजे हॉस्पिटल केलं पाहिजे असं हे होते.
हां. हं. बरोबर आहे. हो. बरोबर.
मग म्हणलं नाही, मी पहिले सेवा माझी कंप्लीट झाल्याशिवाय मी काही करत नाही म्हणलं सोनोग्राफी वगैरे.
हं, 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 हं.
हां, विश्वास ठेवलं मी आणि मग दादा माझं झाल्यानंतर मग दादांना सांगितलं की दादा, माझी अशी अशी सेवा झाली.
बरोबर.
मग त्याच्यानंतर दादा बोलले की काही दिवस आणखीन थोडंसं कंटिन्यू करा हीच सेवा आणि मग करून नंतर सोनोग्राफी करायला काय हरकत नाही बोलले, निघून जाईल म्हणजे काय टेन्शनचं नाही म्हणले.
हं. हं. अच्छा. हां, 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 हां.
आणि मग तसंच झालं ते. मग त्याच्यानंतरही बरेच महिने निघून गेले, माझी सेवा झाली, बरेच महिने निघून गेले आणि थोडं आता मी ज्या वेळेला आता लास्ट टाइम सोनोग्राफी केली त्याच्यामध्ये नव्हती ती गाठ.
हां. हां, हां. अरे! आणि मग औषधं चालू होते का तेव्हा तुमचे?
नाही ताई, मग कारण 3-4 महिने कंटिन्यू औषध घेतल्यामुळे नाही का ते एकतर पॉवरची असतात, हार्मोन म्हणजे त्याचे साईड इफेक्ट्स पण भरपूर होतात. मग त्याच्यामुळं मग डॉक्टरांच्या सल्ल्यानेच त्यांनी काय बोलले की याच्याने तर काही कमी होत नाही, आपण औषधही भरपूर दिलेत म्हणलं आणि जर समजा कधी म्हणजे वेळ आलीच असं तर मग आपल्याला ऑपरेट केल्याशिवाय त्याला दुसरं काही मार्ग नाही बोलले.
बरोबर, बरोबर. हां, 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 हां. हां. अरे बापरे!
हां. मग
पण मग एकदा डॉक्टरांना दाखवलं का परत ताई?
मी सोनोग्राफी आता म्हणजे जेव्हा लास्ट टाइम झाली ना माझी, त्यावेळेला त्या सोनोग्राफीमध्ये क्लिअरच मग ते रिपोर्ट्स घेऊन मी डॉक्टरांना भेटले.
हां, हां.
ते बोलले त्यात तर असंच काही गाठ दिसत नाहीये बोलले.
हां, हां, हां. अरे वाह!
हो.
किती छान.
की हो ते कारण हल्ली आहे ना तब्येत काय होईल माणसाला सांगता येत नाही, अशातला प्रकार आहे.
सांगता येत नाही. खरं आहे, खरं आहे. मग मुलं-बाळ वगैरे किती आहेत ताई तुम्हाला?
<chuckles> आहेत, मला एक मुलगा मुलगी आहे.
अच्छा, अच्छा.
आणि ते आपलं कसं राहते माहितीये, एकदा आपण आई झालो ना की आपल्याला फक्त आपल्या लेकरांची चिंता राहते.
हं. कसं बोललात?
आपल्या हां, आपल्या पदरात लेकरं असल्यावर आपण म्हणतो की नाही, मला फक्त राहायचंय ना, चांगलं ठेवायचंय.
खरं आहे.
देवाला आपण एकच मागणं मागतो की मला काय होऊ देऊ नको, माझ्या पदरात लेकरं आहेत म्हणून.
बरोबर. खरं आहे, खरं आहे.
<chuckles> आणि त्यांचं कोण बघेल ते, असं आहे.
त्यांचं कोण बघेल? खरं आहे, खरं आहे.
आहे की नाही?
किती छान अनुभव ताई.
बाकीचे तर सगळे मॅनेज करून घेतात ते, पण आपले लेकरं, आपल्या लेकरांचं कोण बघणार?
मग मुलं वाऱ्यावर राहतात हो.
मग काय, मग मी तेच म्हणायचे, देवा मला काय होऊ देऊ नको.
हं. अगदी बरोबर आहे ताई.
असं आहे.
खूप छान ताई.
<chuckles>
अजून स्वामी तुम्हाला छान-छान अनुभव देतील.
हो ना.
खूप छान, खूप छान ताई.
<chuckles>
मी शेअर करते हां ताई.
हो ना ताई. हो हो, ते चालते, ते चालते.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ. हो ताई, श्री स्वामी समर्थ.